नमस्ते मैत्रिणींनो, मी तन्वी माने आणि आज आपण पाहणार आहोत ही pearl setting machine कशी वापरायची ते. तर चला पाहूयात. तर व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा एक पर्ल सेटिंग टूल आहे. तर हा टूल सेविंगसाठी खूप यूजफुल असा आहे. तर त्याच्यासोबत मला इथं सनफ्लॉवरची बटन आणि काही पर्ल्स आणि इथं त्याचे साचे दिलेले आहेत. हे सगळे फ्री मिळालेलं आहे मशीनसोबत. मशीनची किंमत खूप काही नाही. ही मी मीशोवर ऑर्डर केली होती. तर खूप छान आलेले आहे आणि खूप हँडी पण आहे आणि खूप यूजफुल पण आहे, कारण एक मिनटं लागणारं, दोन मिनटं लागणारं काम एका सेकंदमध्ये होऊन जातं. तर हे मी इथं व्यवस्थित घालून ठेवत आहे. आणि हे पर्ल्सला वापरण्यासाठी किंवा बटन्सना वापरण्यासाठी इथं मॉइल्स पण दिलेले आहे स्टीलचे. हे काटेरी असतात, खूप बारीक असतात, पण हे याच्यामुळंच पर्ल्स अडकून राहतं. आणि इथं मी फॅब्रिक घेतलेला आहे ब्लॅक कलर, कारण तुम्हाला उठून दिसू दे म्हणून. तर मी इथं मार्क करून घेते व्यवस्थित, कापड घालून इथं दोन पॉईंट घालून घेते, मार्क करून घेते, म्हणजे करेक्ट तिथंच बसवायचं. हे काय मला यूज नाही, तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं या कापडावर पर्ल्स सेट करत आहे. तर इथं बघू शकता काटेरी हा असताना ते खालच्या साईडला घालायचं आणि हे पर्ल्स आहे ना इथं वरच्या साईडला रबरमध्ये घालायचं. तर हळूवारपणे का मशीनमध्ये कापड अडकवायचं आणि मेन पॉईंट ते मन मशीनच्या तोंडात देऊन लाल हँडल आहे ना तो प्रेस करायचं दाबून, आणि कट म्हणून आवाज आला की नाही समजून जायचं की पर्ल्स सेट झालेला आहे तर आपला. आणि इथं मी अनेक करून दाखवते तुम्हाला, बघू शकता इथं मी करेक्ट त्याच्या तोंडावर नेऊन हँडल दाबून धरते आहे, म्हणजे पर्ल्स अगदा अगदी घट्ट पण बसतं. आणि पाठीमागे बघू शकता इथं कुठं पण अजिबात निरी पडले नाही, काय पण नाही, खूप छान असं दिसत आहे. तर मी इथं एकदा तुम्हाला झूम करून दाखवतो मशीन मशीन कशी, मशीनला कसं प्रेस करायचं पण दाखवतो आणि इथं मशीनच्या तोंडामध्ये कसं काटेरी वस्तू ती ठेवायचं पण दाखवतो, बघ बघायचं. तर हे आहे ना मी करेक्ट त्याच्या होलमध्ये ठेवत आहे. तर बघू शकता इथं बारीक होल दिलेला आहे, तुम्हाला समजू दे म्हणून मी झूम करून सांगत आहे. आणि इथं बारीक होलमध्ये ते टाकल्यानंतर वरच्या साईडला पर्ल्स अडकवायचं.
आणि अगदी त्याच्या मधोमध कापड अडकवायचं. आणि आपणाला कुठं पाहिजे आणि कुठल्या साईजचा पाहिजे तो पण कुठल्या साईज वेगवेगळ्या स मोतीचे वेगवेगळे मॉल्ट्स आहेत ते वापरून आपण अशा प्रकारे हँडल थोडं दाबलं की नाही ऑटोमॅटिकली अडकून जातं. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा पूर्णपणे व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.